एक सुंदर योगायोग असा की 30 नोव्हेंबर हा अजून एका अशा माणसाचा जन्मदिन आहे ज्याला झाडांमधली, पानांमधली, फुलांमधली, समुद्रामधली, या साऱ्या निसर्गातली, सृष्टीतली ही संवेदनशीलता जाणून घेता आली आहे, समजून घेता आली आहे आणि आपल्या साहित्यातून ती उत्तम रीतीने आविष्कृत करता आली आहे. तुमच्यापैकी काहींनी अचूक ओळखलं असेल त्या महान साहित्यिकाचं नाव बाळकृष्ण भगवंत बोरकर, म्हणजेच बाभ बोरकर. अर्थात आपल्यापैकी अनेक जण म्हणतात तसं पोएट बोरकर किंवा बाकीबाब बोरकर. बाबा बोरकरांचा जन्म 30 नोव्हेंबर 1910 रोजी झाला. त्यांचं निधन 8 जुलै 1984 रोजी झालं. बोरकरांच्या कविता, बोरकरांची गीतं आपल्या सगळ्यांच्या ओठी खेळत असतात, पण त्यातल्या दोन ओळी आज आवर्जून आठवत आहेत, म्हणजे त्यांचा आशय आठवतोय की कोणाचे हात देखणे असतात असं म्हणावं, तर ज्यांच्या हाताना निर्मितीचे डोहाळे लागलेले असतात ना, ते हात देखणे असतात. आणि हे जे हिरव्या डोहाळ्यांचं सुख आहे ना, ते आपल्या अवतीभोवतीची झाडं अनुभवत असतात आणि हे सुख कसं अनुभवावं हे ती आपल्याला शिकवत असतात. ती बरंच काही सांगत असतात. आपण ऐकत असतो का, हा प्रश्न आहे. बघा ना, झाडांची मस्तकं आभाळाकडे झेपावतात, पण म्हणून त्यांचे पाय जमिनीपासून दूर होत नाहीत. त्यांची मुळं जमिनीशी, भुईगर्भाशी घट्ट नाळ जोडून राहतात. त्या भुईच्या ओटीपोटातून सारा चैतन्य रस झाडांच्या अंगांगी झुळझुळत असतो. आभाळ कोरणाऱ्या त्यांच्या डहाळ्यांवरती पानांची जी सळसळ असते, ती पानं सळसळून पाखरांना पालवून बोलावत असतात. आणि आपण म्हणतो झाडं बोलत नाहीत. झाडांवरती फुलांची जी सगळी सुगंधी पखरण उधळण चाललेली असते आणि त्यांच्यापाशी पाखरं लोभावून येतात, आपण म्हणतो झाडं बोलत नाहीत. पाखरांना, प्राण्यांना, पक्ष्यांना, कीटकांना, माणसांना, सगळ्यांना आश्रय देणारी झाडं मुकी असतात असं वाटतं आपल्याला, असं वाटतं बहुतेक आपल्याला.